तर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, निकेश शार्दूल आहे, रिद्धेश हातिम आहे, त्याचबरोबर विक्रांत आहे माझा सहकारी आणि ओम देशमुख सुद्धा आपल्यासोबत आहे. ज्या ज्या ठिकाणी हे मराठा कार्यकर्ते आहेत त्या सगळ्या ठिकाणाहून माझे सहकारी आपल्याला अपडेट पोहोचवत आहेत, कार्यकर्त्यांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. सुरुवातीला मी निकेशकडे जाईन. निकेश, अक्षरशः डीजेच्या तालावर कार्यकर्ते थिरकतायत.
नक्कीच जर आपण पाहिलं की ज्या ठिकाणी ही सभा आयोजित केलेली आहे त्या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात हे मराठा समाजाचे आंदोलक जे आहेत ते पोहोचू लागलेले आहेत. इथे जर मागे पाहिलं तर हलगीच्या तालावरती सर्व कार्यकर्ते जे आहेत ते वाजत गाजत नाचत या सभेला दाखल होताना पाहायला मिळत आहेत. कारण ह्या बातमीची उत्सुकता सर्व राज्याला, या संपूर्ण मराठा समाजाला होती आणि ती बातमी त्यांच्या काल सकाळी कानावरती पडल्याच्या नंतर सर्व हे तयारीनिशी या ठिकाणी आलेले आहेत. मुख्यमंत्री या ठिकाणी थोड्याच वेळात पोहोचतील. Manoj Jarange patil यांचं उपोषण सोडतील. त्यानंतर यांचा चेहऱ्यावरचं जे समाधान आहे, जो आनंद आहे तो या ठिकाणी हे सर्व कार्यकर्ते व्यक्त करताना पाहायला मिळत होते. कारण ह्या आंदोलनामध्ये अबालवृद्धांपेक्षा वृद्ध देखील या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सामील झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे त्यावेळी देखील या ठिकाणी एक उत्साह त्यांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. दूरपर्यंत जर आपण पाहिलं तर हे सर्व आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहेत. आरक्षण मिळण्या अगोदर जरांगे पाटील काय म्हणत होते ह्या सर्व कार्यकर्त्यांना मान्य होतं, मात्र आता आरक्षण मिळाल्याच्या नंतर जरांगे पाटील नेमकं या कार्यकर्त्यांना, आंदोलकांना नेमकं काय संबोधित करणार आहे या सर्वांचं लक्ष आता याकडे लागलेलं आहे. जरांगे पाटील यांच्या सभेसाठी आता भलं मोठं स्टेज जे आहे ते या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे.
हो,
त्याचप्रमाणे स्टेजच्या बाजूला जर जेसीबी पाहिल्या तर या जेसीबी उभ्या केलेल्या आहे. या जेसीबीच्या माध्यमातून जरांगे पाटील यांच्यावरती फुलांचा वर्षाव केला जाणार आहे. आता डीजे बंद करण्यात आलेला आहे आणि आता छत्रपती शिवरायांच्या शाहिरीचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी सादर होणार आहे आणि या सर्व शाहिरी जलसामध्ये हे सर्व.
अगदी इथे शाहीर पोहोचलेले आहेत आणि छत्रपती शिवरायांना मुजरा सुद्धा केला जातोय आणि उपस्थितांचा जल्लोष सुद्धा आपल्याला बघायला मिळतोय. तू सोबत राहास निकेश, आपण रिद्धेशकडे जाऊया. रिद्धेश, ज्या ठिकाणी हे सभास्थळ आहे त्या ठिकाणी आहे आणि त्याच्या पाठीमागे आपल्याला जेसीबी दिसत आहेत. रिद्धेश,
नक्कीच नम्रता जी, आपण पाहिलं, आपण समोर सध्या पाहू शकतो APMC मार्केटमध्ये तिथे Manoj Jarange patil हे थांबले. तिकडनं ते सभास्थळी दाखल होणार. सर्वप्रथम ते छत्रपती शिवाजी महाराज यांना ते वंदन करणार आहे, त्यांना ते पुष्पहार घालणार आहे आणि त्यानंतर तिकडनं ते जे जेसीबी आपण पाहिलं असेल राज्यभरात जेव्हा ते अनेक जागांवरती त्यांची सभा पार पडत होती तेव्हा त्यांचं स्वागत जेसीबीच्या मध्ये फुलं टाकून फुलांनी उधळण करून ते स्वागत केले जात होते आणि त्याचप्रमाणे नवी मुंबईमध्ये देखील त्यांचं स्वागत त्याचप्रमाणे करण्यात येणार आहे. आपण पाहू शकतो इकडे 7 जेसीबी हे उभे केले आहेत आणि 7 जेसीबी मध्ये फुलं टाकून फुलांचं उधळण करून त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. कारण मागील एवढ्या महिन्यापासून जो व्यक्ती मराठा समाजासाठी आरक्षण त्याला मिळावं त्याकरता एवढं लढत होता, त्या व्यक्तीसाठी जेसीबीमध्ये फुलं टाकून ते उधळण करण्यात दुसरीकडे पाहू शकतो. मोठ्या संख्येने जे मराठा बांधव आहेत ते इथे दाखल होणार आहेत आणि कुठलीही अनुचित घटना घडू नये त्याकरता पोलिसांचा बंदोबस्त असेल व CISF चा बंदोबस्त असेल तो देखील इकडे तैनात करण्यात आला आहे. तसंच दोन्ही बाजूला पोलिसांचे बॅरिकेड देखील आहे. जवळपास नवी मुंबईचे सर्व पोलीस दल आहे, राखीव पोलीस दल आहे, ते सर्व देखील इकडे दाखल झाले आहेत आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, जे मराठा बांधव आहेत त्यांची काळजी घेण्याकरता नवी मुंबईचे पोलीस आहेत ते देखील इकडे तैनात झाले आहेत. आणि आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सभास्थळी दाखल होणार आहेत. सर्वात प्रथम ते जे Manoj Jarange पाटील यांना ते ज्यूस देऊन त्यांचं जे उपोषण आहे ते सोडवणार आहे आणि त्यानंतर Manoj Jarange पाटील यांची सभा सुरू होणार आहे. मागील एवढ्या महिन्यांपासून जी सभा असायची ती आरक्षण मिळण्याकरता असायची, मात्र आता ती जी सभा आहे ती कशी असणार आहे, कारण अखेर त्यांना जो आरक्षण आहे तो मिळाला आहे आणि आरक्षण मिळाल्यानंतर त्यांची सभा काय असेल, ते काय त्यांच्या मराठा बांधवांना संबोधित करणार आहे हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
हो,
नम्रताजी.
अगदी आपण APMC मार्केटमध्ये जाऊया. विक्रांत आहे आपल्यासोबत. विक्रांत, APMC market ज्या ठिकाणी हे सगळे कार्यकर्ते थांबलेले आहेत आणि अर्थातच आजचाच तो दिवस आहे त्या सगळ्या मराठा समाजांसाठी दिवाळीचा.
नम्रता, खरं तर इथे मोठा उत्साह पाहायला मिळतोय. म्हणजे APMC मार्केटमध्ये कुठेही उभा राहिलं तरी जय शिवाजी जय भवानीच्या घोषणा ऐकायला मिळत आहेत, Manoj Jarange पाटील यांच्या नावाच्या घोषणा ऐकायला मिळत आहेत. मराठा आंदोलकांमध्ये मोठा उत्साह जो आहे तो पाहायला मिळतोय. आपण आंदोलकांशी बातचीत करूया. दादा, काय नेमक्या भावना आहेत? आता Manoj Jarange पाटील काही वेळात उपोषण सोडतील असं समजतंय, मुख्यमंत्री स्वतः येणार आहेत, मागण्या मान्य झाल्याचं समजतंय.
आता सर, आम्हाला तर सगळ्यांना कळालेलंच आहे की आरक्षण मिळालेले आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही, आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाहीत. आम्ही ठरवूनच आलेलो आहे, जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाहीत. आम्ही मुंबईला सर्व तयारीनं, ताकदीनं 2-3 महिन्याचं राशन सगळ्या गोष्टी घेऊनच आलोय. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाहीत.
आता आरक्षण मिळणार आहे असं समजतंय, उपोषण सोडणार आहेत Manoj Jarange पाटील. नेमका कशा प्रकारे जल्लोष साजरा केला जाणार आहे? असं बोललं जातंय की दिवाळीसारखा हा दिवस आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया बाकी ठिकाणावरून.
विक्रांत सर, खरं सांगायचं म्हणजे आज दिवाळी नाही, दिवाळीपेक्षा महादिवाळी साजरी होणार आहे. गुलालाची इतकी उधळण होणार आहे की आझाद मैदानावर इतका गुलाल लागणार आहे की सगळे गुलालमय होणार. आज मुंबईपुरी जसं लालबागचा राजा निघतो तसं गुलालाची उधळण होती, त्याच्यापेक्षा जास्त उधळण होणार आज मुंबईमध्ये.
नम्रता, आपण पाहू शकतो की गुलालाची उधळण इतकी होणार आहे की लालबागचा राजा ज्यावेळी निघतो त्यावेळी जसा जल्लोष असतो तसा जल्लोष मुंबईत पाहायला मिळेल, अशी प्रतिक्रिया जी आहे ती मराठा आंदोलकांकडून मिळते. आपण आणखी बातचीत करूया. दादा, काय वाटतंय आता Manoj Jarange पाटील उपोषण सोडतील, त्यांच्या तब्येतीत सुद्धा सुधारणा होईल यामुळे?
का तर आजपर्यंत जे आम्ही कष्ट घेतले हे आरक्षण मिळण्यासाठी दादांनी, त्याला आज खऱ्या अर्थाने श्रेय मिळालेलं आहे.
Manoj Jarange पाटलांविषयी नेमकी काय भावना, इतका जो लढा त्यांनी दिला त्याच्याविषयी काय वाटतं?
अत्यंत विस्थापित मराठ्यांसाठी त्यांनी शून्यातून लढा उभा केला. गोदावरीच्या काठावरला हा ढाण्या वाघ सबंध महाराष्ट्राच्या लढ्यासाठी उभा राहिला. मराठवाड्याची मागणी तर सरकार मागच मान्य केली असती, परंतु संपूर्ण महाराष्ट्राच्या कुणबी प्रमाणपत्रासाठी आमच्या मनोजदादांनी हा लढा उभा केला आणि त्या लढ्याला खऱ्या अर्थाने आज यश आलेलं आहे. आणि सगळे सोयरे संबंधी हा शब्द टाकून सरकारने जे राजपत्र तयार केलं आहे त्याबद्दल सरकारचे पण आभार. आणि Manoj Jarange पाटलांचं हे आमच्यासाठी एक देव आहेत. आमच्या देवघरामध्ये त्यांचा फोटो सबंध महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी लावावा अशी मी सर्व मराठा समाजाला विनंती करतो.
नम्रता ही मोठी प्रतिक्रिया आहे. खरं तर Manoj Jarange पाटील यांचा फोटो देवघरात लावावा अशी जी मागणी आहे किंवा अशी जी इच्छा आहे, अशी जी भावना आहे ती मराठा आंदोलक व्यक्त करतायत.
हो होय,
आपण आणखी लोकांशी संवाद साधूया, जाणून घेऊया. दादा, आत्ताच दादा म्हणाले की Manoj Jarange पाटलांचा फोटो जो आहे तो देवघरात लावावा, तुमची काय भावना आहे Manoj Jarange?
छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जे मराठा समाज कोणाला मानतोय तो आता माननीय Manoj Jarange पाटील यांना मानतोय.
नाही अगदी विक्रांत, आपण या भावना समजू शकतोय.
आज मराठ्यांसाठी पुन्हा एकदा सोनेरी पहाट उजाळली.
Manoj Jarange पाटलांनी जो संघर्ष केलेला आहे, जो लढा दिलेला आहे समाजासाठी आणि समाज बांधवांना तो पाहिलेला आहे. आपण ओमकडे जाऊया. ओम आझाद मैदानात आहे, जिथे कालपासून कार्यकर्ते आहेत आपला तळ ठोकून. ओम, तिथे जल्लोषाचं वातावरण दिसतंय.
निश्चित नम्रता, माझ्या मागे जसं आपण व्हिज्युअल्समध्ये पाहू शकतो की एक स्टेज लावण्यात आलाय जो आंदोलनासाठी प्रस्तावित होता. मात्र जरांगे पाटलांना आझाद मैदानापर्यंत पोहोचण्याची वेळ आली नाही. जे आंदोलक आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. जो गेल्या दशकांपासूनचा लढा आहे तो कुठेतरी यशस्वी झालाय, त्याची ही भावना आहे. पण जोपर्यंत एक निर्धार यावेळेला व्यक्त करण्यात येतोय तो म्हणजे जोपर्यंत अध्यादेश किंवा जरांगे पाटलांच्या वतीने अधिकृतरित्या कुठलीही भूमिका स्पष्ट केली जात नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही, अशा प्रकारची भावना या ठिकाणच्या आंदोलकांमध्ये आहे. आज मुख्यमंत्री 8 वाजता जरांगे पाटलांना भेटतायत. कालपासूनचं त्यांचं जे उपोषण आहे ते आता सुटणार आहे. आज काय भावना?
आज आमची भावना एक आहे की आज आम्ही आझाद मैदानावर जोपर्यंत आमचा देव या ठिकाणी येत नाही आणि आम्हाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीत आझाद मैदान सोडणार नाही. जोपर्यंत आम्हाला आदेश जरांगे पाटील देत नाही तोपर्यंत सर्व मराठा समाज लाखोच्या संख्येने आझाद मैदान आणि पूर्ण मुंबईमध्ये या ठिकाणी तसाच राहणार.
आता स्वतः जाहीर करण्यात आलंय की आता मागण्या जवळपास मान्य झाल्या आहेत आणि आता उपोषण सुटतंय, मग काय?
तरी सुद्धा जोपर्यंत स्वतः या ठिकाणी येऊन जाहीर होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून हलणार नाही. कारण याच्यात खूप त्रुटी या ठिकाणी दिसून आल्या, कारण की बैठका वारंवार सुरू आहे, त्याच्यात बदल होत चालले आणि जोपर्यंत स्पष्ट भूमिका मनोज दादा जरांगे देत नाही, जोपर्यंत ते आम्हाला सांगत नाही की आता आपल्याला घरी जायचं, तोपर्यंत आम्ही हलणार नाही.
कुठेतरी जेव्हा ह्या अध्यादेशाचा जेव्हा विषय आला तेव्हा कुठेतरी समाजाच्या वतीनं असं म्हणण्यात येतं की जोपर्यंत अधिकृतपणे, जसं आता त्यांनी म्हटलं की जोपर्यंत अधिकृतरित्या निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. तुमची
नक्कीच आमची तीच भूमिका असेल, कारण की आम्हाला सगळे सोयरेबद्दल मागणी सरकारने मान्य केली आहे, पण खूप सारे अजून प्रश्न आहे जे मराठा तरुणांच्या मनात अजूनपर्यंत त्यांचे उत्तर आम्हाला भेटले नाही आहेत. जसं की PhD Maratha जे तरुण आहेत त्यांच्या PhDला मानधनचे असेल किंवा मग आमच्या हॉस्टेलबद्दल असतील, जे हॉस्टेलची जे मागणी जे देवेंद्र फडणवीस यांनी केली होती ती अजून पूर्ण केली नाही आहे. आणि आणखी अजून असेल तर आमच्या शिक्षणाबद्दल आणि जे मेन म्हणून जे कुणबी आहेत ज्यांचे जे भेटलं आहे, ज्यांचं नोंद भेटली आहे त्यांना तर भेटतं आहे, पण ज्यांच्या दाखल्यावरती जर मराठा आहे, हिंदू मराठा म्हणून ज्यांची नोंद आहे त्यांच्याबद्दल अजून काही, आणि ज्यांची नोंद नाही भेटली आहे त्यांच्याबद्दल काय अजून निर्णय आहे सरकारचा तो.
सोयरे या सगळ्या शब्दाबद्दल एक काका आपल्यासोबत. काका, तुम्ही अनेक वर्षापासून हाच लढा बघत असाल. Manoj Jarange पाटलांनी आंदोलन केलं आणि ते यशस्वी झालं, इतक्या व्यापक प्रमाणामध्ये याला पाठिंबा मिळाला, मराठा समाज पूर्ण ताकदीनिशी एकवटला, याचं कारण?
एकमेव जरांगे पाटलाचं की कोणाचं हे विकल्या जाणार नाही आणि कोणाचं ऐकणार नाहीत. जो त्याच्या मनाने जे मनात आहे तोच करणार ते आहेत, म्हणून त्याच्या मागे इतका मराठा समाज लागलेला आहे. आणि त्याने जोपर्यंत निर्णय देणार नाही तोपर्यंत कोणी हलणार नाही.
नाही, अगदी Manoj Jarange पाटलांनी समाजासाठी उपोषण केलेलं आहे, समाजासाठी मोठा संघर्ष केलेला आहे, त्यांनी प्रसंगी आपल्या तब्येतीची पर्वा नाही केली, त्यामुळे समाज अर्थातच खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे. पण पुन्हा एकदा रिद्देशकडे जाऊया. रिद्देश, तुझ्या पाठीमागे जे सेलिब्रेशन सुरू आहे ते आपल्या प्रेक्षकांना थोडंसं दाखवावं, काही कार्यकर्त्यांशी बोलता येईल का?
नक्कीच आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने ते कार्यकर्ते ते सकाळपासूनच ते जमायला सुरू झालेले आहे. Manoj Jarange पाटील थोड्याच वेळात आता सभास्थळी दाखवलं आपण पाहू शकतो त्यांचा फोटो सर्व कार्यकर्ते इकडे आनंदोत्सव साजरा करतात. एकटाच बॉस असा हा पोस्टरमध्ये देखील नमूद करण्यात आलेले आहे. आपण इकडे पाहू शकतो काही कार्यकर्ते देखील आले, त्यांच्याशी देखील बातचीत करू. मित्रा, काय सांगशील, एवढा दिवसाचा एवढा महिन्याचा जो संघर्ष होता तो संघर्ष अखेर संपलेला आहे आणि मराठा समाजाला अखेर आरक्षण मिळालं आहे, कसं वाटतंय?
खरं तर हा मराठ्यांचा आनंद उत्सव म्हणलं तरी काय वावगं नाही. खरं तर मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासारखा संघर्ष होता जन्माला आला मराठा समाजासाठी. आतापर्यंत 58 मोर्चे मूक मोर्चे झाले, पण एकही आम्हाला नेतृत्व असं पारदर्शक आणि नेतृत्व संघर्षशाली मिळालं नाही. खरं तर हा संघर्षाचा आणि प्रत्येक मावळ्याच्या रक्ताचा आणि बलिदानाचा हा संघर्ष आहे एवढं, आणि हा खरोखर मराठ्यांचा आनंद उत्सव मानला आम्ही त्याचा साक्षीदार झालो, हे आमचं भाग्य आहे.
नक्कीच पाहिलं आपण अजून काहीशी बातचीत करू. दादा, काय सांगाल, एवढ्या महिन्यापासून Manoj Jarange पाटील जे संघर्ष करत होते त्यांच्यामुळे अखेर तुम्हाला आरक्षण मिळत आहे, कसं वाटतंय? तुम्ही ते आल्यावर त्यांचं स्वागत कुठल्या पद्धतीने करणार आहे?
हॅलो, 70 वर्षानंतर आम्हाला मराठा आरक्षण भेटलेलं आहे. इथून मागं 58 मोर्चे झाले, 58 आंदोलनं झाली, 58 आंदोलनं झाली. ते सक्सेस कुणालाही झालं नाही, ते जरांगे पाटलांनी करून दाखवलं. त्यांना किंग मेकर म्हणून मी समजतो. ते माझ्यासाठी देव आहेत आणि इथून पुढे मराठ्यांच्यासाठी ते देव राहणार. आज आमची दिवाळी आहे.
नक्कीच पाहिलं, जो आनंद उत्सव आपल्याला साफ दिसू शकतो, त्यांच्या आज जो आरक्षण मिळेल त्या आरक्षणामुळे त्यांना दिवाळी साजरा करू असे देखील त्यांची एक भावना. दुसरीकडे ज्या ज्या व्यक्तीमुळे अर्थात Manoj Jarange पाटीलमुळे जो त्यांना आरक्षण मिळेल ते त्यांच्यासाठी आजच्या दिवसात ते दैवत आहे अशी त्यांची एक भावना आहे. दुसरीकडे पाहिलं आता थोड्याच वेळात हे Manoj Jarange पाटील येथे दाखल होणार आहेत. मोठ्या जल्लोषामध्ये त्यांचं स्वागत, त्यांच्या कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी थांबणार आहे.
हो
जेसीबीच्या मदतीने संपूर्ण इकडे जेसीबी आहे, त्या जेसीबीच्या मदतीने फुलांची उधळण करून त्यांचे इथे स्वागत करणार आहे. 7 जेसीबी इकडे लावण्यात आले आहेत आणि 7 जेसीबीच्या मदतीने ते फुलांची उधळण केल्या.
हो,
सर्वात प्रथम जेव्हा या छत्रपती शिवाजी महाराज चौकात दाखल झाल्यानंतर सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करणार आहेत, त्यांना पुष्पहार.
अगदी अगदी. आणि याच संघर्षानंतर जे आता यश मिळालंय.